बॉलिवूड अभिनेता गोविंदा अहुजा यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील Shivsena पक्षात प्रवेश करून राजकारणाच्या कारकिर्दीचा दुसऱ्यांदा श्रीगणेशा केला. Mumbai तील उत्तर पश्चिम मतदारसंघातून त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार आहे. गेल्या आठवड्यात अभिनेता गोविंदा अहुजा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. तेव्हाच त्यांच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झालं होतं. गुरुवारी अखेर त्यांनी भगवा हाती घेऊन एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जी जबाबदारी मिळेल ती निभावण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रवेश करता क्षणी शिंदे यांनी गोविंदांची स्टार प्रचारक म्हणून घोषणा केली. अधोरेखित करण्यासारखी गोष्ट म्हणजे गोविंदानं भाजपच्या राम नाईक यांचा पराभव केलेला होता. उत्तर पश्चिम मतदारसंघासाठी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं अमोल किर्तीकर यांना उमेदवारी दिली आहे. त्याचवेळी त्यांच्या विरोधात महायुतीकडून कोणत्याही उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाही. अखेर गुरुवारी गोविंदा अहुजा यांनी बाळासाहेब भवन इथं शिंदे गटामध्ये प्रवेश करून निवडणूक लढवण्याआधीचे संकेत दिले. Mumbai तील उत्तर पश्चिम मतदारसंघाचे खासदार गजानन किर्तीकर सध्या शिंदे गटात असल्यानं या ठिकाणी शिंदे गटाला ही जागा सोडण्यात येणार आहे. परंतु गजानन किर्तीकर यांचं वय लक्षात घेता त्यांना पुन्हा संधी दिली जाणार नाही. त्यांचे सुपुत्र अमोल किर्तीकर यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली आहे. याच ठिकाणाहून लढण्यासाठी शिंदे गट उमेदवार शोधत होता. गोविंदा यांच्या पक्षप्रवेशानं ते निवडणुकीच्या रिंगणात असतील हे निश्चित झालं आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून Mumbai त सुशोभीकरण वाढलं आहे. विकास कामांची गती वाढली आहे. मला त्यांचे आकर्षण आहे. त्यांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मला मिळाली, त्याचा आनंद आहे, असं गोविंदा म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखीच एकनाथ शिंदे यांची प्रतिमा स्वच्छ आहे. डाऊन टू अर्थ असणारे आणि सगळ्याच समाजामध्ये लोकप्रिय असणारे गोविंदाजी यांचं पक्षात स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो. आम्ही केलेल्या कामांचा त्यांच्यावर प्रभाव आहे. कुठल्याही अटीशर्थींविना त्यांनी Shivsena पक्षात प्रवेश केला आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
आजच्या या दिवशी मी या पक्षात प्रवेश करणे ही मला असं वाटतं की देवापासून मिळालेलीच कृपा आहे व प्रेरणा आहे. मी 2004 ते 9 सुरुवातीला पॉलिटिक्समध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही.
परंतु 10 पासून 24 या 14 वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज्य जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलो आहे. व आईपाई ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळे दिलेले कृपा त्याला मी इमानदारीनं मी कसं पार पाडेल अशी आईपाई प्रार्थना करतो. विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद्भद्रं तन्नासव. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्. कालहर दुःखहर दारिद्र्यहर कष्टहर रोगहर हर हर महादेव.